मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया संपन्न झालेल्या आहेत आणि सांगताना खूप आनंद होतोय की या 4000 पैकी एकही शस्त्रक्रिया अशी फेल झालेली नाही की जेणे कुणाला शंका यायला किंवा आमच्या डोळ्याचं ऑपरेशन व्यवस्थित झालं नाही असं म्हणायला कुठेही कुणाला वाव मिळालेला नाही. त्यामुळं आर झुनझुनवाला I hospital या सर्व कर्मचारी, त्याचबरोबर आम्हाला नेहमी प्रेरणा देणारे आदरणीय पाटील सर, या सर्वांचं मी मनापासून पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आणि त्यांच्यासाठी सुद्धा आपण टाळ्या वाजवूया. हे नेत्र शिबिर पार पाडत असताना आपल्या सर्वांना बरीचशी आता कल्पना आलेली आहे की या संस्थेच्या मार्फत मोतीबिंदू पिकला आहे किंवा नाही याची तपासणी या ठिकाणी होते आणि तपासणी झाल्यानंतर मोतीबिंदू पिकला आहे असं लक्षात आल्यावर ते त्यांच्याच गाडीतून पनवेलला एक मोठं हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर एक दिवस थांबून दुसऱ्या दिवशी ऑपरेशन करतात. ज्यांचं ज्यांचं बऱ्यापैकी बऱ्याच जणांचं ऑपरेशन झालेलं आहे, आपल्याला कल्पना आहे. खरं म्हणजे तिथं गेल्यानंतर तुम्हाला एकही पैसा लागत नाही, जेवण नाश्ता मोफत आहे. शिवाय ऑपरेशन झाल्यानंतर तुम्हाला 2 चष्मे आणि 1 महिन्याचं औषध या संस्थेच्या मार्फत फ्री दिलं जातं, मोफत दिलं जातं. त्यामुळं या संस्थेला सुद्धा आम्ही मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि आम्हाला एक शंका, कारण हे शिबिर संपन्न करत असताना बरेच ज्येष्ठ नागरिक, आजी आजोबा फक्त एकटे एकटे येत आहेत, त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा किंवा नात्यातलं कुणी माणूस नसतं. मी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो की येताना, शिबिरामध्ये येताना आपल्या घरचा मोबाईल नंबर एका कागदावर लिहून आणत चला आणि शक्यतो आपल्या घरातल्या लोकांना सांगा, कारण आम्हाला अनुभव 2-3 शिबिरामध्ये भयानक आलाय. काही वेळेला काहींना बीपी असते, शुगर असते आणि मग ऑपरेशनला घेतल्यानंतर बीपी वाढतो, शुगर वाढते आणि शुगर वाढल्यानंतर त्याचं ऑपरेशन किंवा तिचं ऑपरेशन त्यावेळेला होत नाही, काही कारणास्तव त्यांना थांबवून ठेवलं जातं आणि मग नातेवाईकांचे आम्हा सर्वांना सारखे फोन येतात की सगळे लोक आले, मग आमचे आजोबा आले नाही, आमची आजी आली नाही, काय झालं नेमकं? खरं म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये सुद्धा आपले नातेवाईक एवढी काळजी घेणार नाही, एवढी काळजी या सगळ्या आर झुनझुनवाला हॉस्पिटलमधील कर्मचारी घेत आहेत. जे गेले त्यांना कल्पना आहे. म्हणून हात जोडून आपल्याला विनंती आहे, संस्थेच्या वतीने विनंती करतो की अगोदर आपल्या नातेवाईकांना, घरातल्या मुलांना, मुलींना कल्पना द्या, एक मोबाईल नंबर राहू द्या, जवळ राहू द्या आणि शक्यतो खूपच वयस्कर आहे त्यांनी एकटे येण्याचा प्रयत्न करू नका, कारण सारखे फोन येत आहेत, आम्हालाही यांच्याशी संपर्क साधावा लागतोय. बऱ्याच वेळेला फोन लागत नाही आणि फोन नाही लागला की तुमच्या नातेवाईकांचे सारखे फोन आम्हाला येतात. त्यामुळे हात जोडून विनंती करतो ती काळजी घ्या. मी आता बऱ्याच जणांना विचारलं, आजी एकट्या झालात का? हो म्हणे, मी एकटी झाले.
आणि मग एकटे आल्यानंतर तुम्हाला आधार देणार कोण? म्हणजे तोही प्रश्न तुम्ही सोडवा. आपल्या डिसेंट फाउंडेशनच्या वतीने इतर अनेक उपक्रम आपण घेतोय. मी त्याच्याविषयी बोलणार नाही, आमच्या संस्थेचे अध्यक्ष त्या संदर्भात तुम्हाला कल्पना देतील. परंतु जवळपास 4000 लोकांना डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आणि आर झुनझुनवाला या नेत्र रुग्णालयाच्या वतीनं दृष्टी देण्याचं काम झालेलं आहे. बाबांनो, एक मोतीबिंदू शस्त्रक्रिया करायची म्हटलं, ऑपरेशन करायचं म्हटलं की 15,000पेक्षा जास्त रक्कम लागते. कल्पना आहे तुम्हाला, 15,000. आता कल्पना करा, 4000 ऑपरेशन मोफत झालेली आहे. 4000 गुणिले 15, 15 चौक 60, जवळपास 6 कोटी रुपये आपण शिवभूमीचे वाचवलेले आहेत, तुम्हा सर्वांचे वाचवलेले आहेत. म्हणून आपण आपल्या डोळ्यांची काळजी घ्या. सगळ्या अवयवांमध्ये डोळा अत्यंत महत्वाचा आहे. एखादा पाय हात मी म्हणणार नाही, पण जर निकामी झाला तर आपण आपली कामं करू शकतोय. पण डोळा जर निकामी झाला तर आपल्याला काय अनुभव आहे घरातले आपल्याला माहिती आहे. मी म्हणणार नाही कुणीच कोणाचं नाही, परंतु अनुभव भयानक आहे कुटुंबामध्ये. जसजशी आपण प्रगती करत चाललोय त्या प्रगतीच्या मानानं कुटुंबामध्ये ज्येष्ठांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत चाललाय. नाहीतर वयस्कर व्यक्तींना घरातली कोणतीच व्यक्ती एकटी पाठवणार नाही. यापूर्वी कधीच खूप काळजी घेतलेली माणसं आम्ही पाहिलेली आहे, परंतु मी तसंही म्हणणार नाही. म्हणून आपण आपली काळजी घ्या, आपल्या डोळ्यांची काळजी घ्या आणि आपलं आरोग्य कसं चांगलं राहील याची काळजी घ्या. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आमच्या डिसेंट परिवार असेल, आर झुनझुनवाला असेल, ग्रामपंचायत सावरगाव असेल किंवा आमचं प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगाव, या सर्वांच्या वतीनं तुम्हाला निरोगी निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी अपेक्षा करतो, थांबतो. यानंतर ज्यांचं ऑपरेशन झालेलं आहे अशा आजी तुम्ही या पुढं.
मगाशी मी ज्यांना बोललो ना ते समोर बघायचं.
आपल्या सावरगावचे आहेत शकुंतला ढमढेरे यांचं एका डोळ्याचं ऑपरेशन झालंय. आज ते पुन्हा तपासणीसाठी आले.
आता तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि तुमचा अनुभव सांगा. ऐका, मागे बोलू नका, आवाज बंद. हा बोला आधी.
सगळं पद्धतशीर चाललंय, चांगल्या डोळ्यांचं
नाव सांगा आधी तुमचं नाव. नाव सांगा.
शकुंतला.
बोला बोला. तुम्हाला आधी दिसत होतं का?
हा.
पुढे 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 बघा.
नव्हतं दिसत, ऑपरेशन केलं. दिसत नव्हतं म्हणून ऑपरेशन केलं, पण ऑपरेशन चांगलं झालं.
तर सहकार्य झालं का? मदत केली का?
सहकार्य सगळं पद्धतशीर झालं, कसली काही चिंता नाही, काही नाही.
तुमच्याकडून पैसे घेतले का?
पैसे फक्त औषधाचे घेतले, बाकी नाही.
अहो.
त्यांचं नाही घेतले?
नाही नाही, तेवढं औषधाची त्याच घेतली, बाकी काय.
बरं, स्वच्छता कशी तिथं हॉस्पिटलमध्ये?
चांगली, लय भारी.
बरं, ठीक, ओके, चला.
लय भारी आहे, टाळ्या वाजवा आजीसाठी.
बोलायचं आणि तुमचा अनुभव सांगायचा. हा,
बायजाबाई सखाराम.
थांबा थांबा थांबा, 2 मिनिटं. त्यांनी तिकडून सांगितलं का बोला म्हणून, मग बोलायचं. त्यांच्याकडे बघा समोर.
बायजाबाई सखाराम कसबे.
इंजेक्शन का गोळ्या?
हा, डोळ्याचं ऑपरेशन झालं, चासना आलो. तिथं चांगली व्यवस्था सोय आहे. मला दिसत नव्हतं, काळं धुरकं धुरकं दिसायचं. मला 2 वर्ष सांगायचे डॉक्टर घोडेगावला का तू ऑपरेशन कर, मी करीत नसलं. मला कोणीच नाही, मी एकटीच आहे. पण मी शेवटी मी इथं तपासायला आले तर गेले. कोण संग नाही लागत. जेवणाची, चहा पाणी, नाश्ता, पैसे नाही लागती, काय नाही, सगळी व्यवस्था आहे. ऑपरेशन कराय हाताला धरून धरून घेतात, हाताला धरून आणत काय, सगळं चांगलं हॉस्पिटल.
हॉस्पिटल चांगलं आहे का?
हा, हॉस्पिटल मस्त आहे, चांगली मच्छर नाही, माशी नाही, सगळं जेवण खावण सगळं चांगलं.
पैसे नाही घेतले ना?
नाही नाही, पैसे नाही घेतली, काय नाही, मग जीव लागली.
दिसतं चांगलं आता?
हा हा, दिसतं.
हो. बाबा पाहून
हा,
आपल्याला बोलायला सुरुवात करा. नाव सांगायचं, नाव सांगायचं.
ऑपरेशन.
माझी पानसरे, गाव चिंचोली आणि मला इथे तपासून पनवेलला नेलं. तिथं व्यवस्था एकदम चांगली आहे, स्वच्छता भरपूर चांगली आहे, एक रुपया घेतला नाही आणि ऑपरेशन फार सक्सेस झालं आहे. मला आता चांगलं दिसतंय, एकदम स्पष्ट दिसतंय.
वा, मस्त बोलले. चला तुझा आणि मग तुमचा अनुभव सांगा.
माझं नाव बाबाजी गणपती जाधव. मी पारुल्याचा रहिवासी आहे.
हा.
तालुका जिल्हा पुणे. माझ्या डोळ्याचं ऑपरेशन फार सुंदर झालेले आहे. मला अतिशय आनंद आहे.
हॉस्पिटल कसं काय?
हॉस्पिटल फार मोठं आहे आणि सुंदर पण आहे. तिथे सगळी व्यवस्था व्यवस्थित आहे.
तुमच्याकडून पैसे बिशे घेतले का?
माझ्याकडे 5 पैसे घेतले नाही.
आता दिसतंय का चांगलं?
आता स्पष्ट मला सगळं दिसतंय.
ओके.
घरी कोण कोण असते?
आणि
एकटंच आहे का? पाहू त्याचं मग विचारलं.
आणि शंकरा हॉस्पिटल त्यांचा विषय
नमस्कार, माझं नाव शशिकांत हनुमंत गाव बस्ती. मी सर्वप्रथम डिसेंट फाउंडेशन आदर्श या हॉस्पिटलचं म्हणजे डिसेंटचे अध्यक्ष कुत्रे साहेब
व्यवस्थित आहे.
कर्मचारी वगैरे डॉक्टर सर्वांचा
हा, इकडं दाताला लावलंय. हा.
आणि सर्वांना सांगतो, ज्यांचं ऑपरेशन व्हायचं बाकी त्यांना सांगतो की ऑपरेशन खूप चांगल्या प्रकारे होतं. आपल्याला तिथे दोन वेळची जेवणाची व्यवस्था केलेली असते, सगळी व्यवस्था चांगली असते आणि ऑपरेशन इतकं चांगलं होतं की ऑपरेशन झालं सुद्धा आपल्याला कळत नाही. इथून नेण्याची व्यवस्था, परत आणण्याची सर्व, कोणत्या प्रकारचं आपल्याकडनं शुल्क आकारले जात नाही. धन्यवाद.
ऑपरेशन झालं, त्यांनी त्यांची माहिती सांगितली आहे, त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही. आपले जे आजार असतील, बीपी, शुगर, ते सांगत चला डॉक्टरांना. यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगाव चे वैद्यकीय अधिकारी आमचे स्नेही डॉक्टर साहिलजी लहानारे आपल्याला माहिती देणार आहे.
ते सर्व चांगले आहेत. आपलं Decent Eye Foundation.
हो मॅडम, 2 मिनिट शांत. रुपालीताई, शांत 2 मिनिट.
डिसेंट फाउंडेशन जुन्नर मार्फत आर झुनझुनवाला यांच्या I foundation जो आपला प्रोग्राम चालू आहे, तर यामध्ये जवळपास 1-2 वर्ष झालं आपल्या इथे चालू आहे आणि ह्या 2 वर्षामध्ये जवळपास 4000 शस्त्रक्रिया त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केल्या. त्याबद्दल सर्वात आधी त्यांचं अभिनंदन. तसंच आपल्या एका ऑपरेशनसाठी कमीत कमी 15,000 रुपये तुम्ही आता कुठेही बाहेर गेले, कुठल्याही डोळ्याच्या हॉस्पिटलला गेले तर 15 ते 20 हजार रुपये सरळ खर्च दिसतो. ते तुमच्यासाठी त्यांनी फ्री अवेलेबल करून देतात. तेच गोष्टी नाही तर त्यासाठी तुम्हाला इथून तिकडे नेणार, पनवेलला तिकडे आपलं हॉस्पिटल आहे तिथपर्यंत नेणार, इथून परत ते 1-2 दिवसाची त्यांनी 1-2 दिवसाची काळजी घेतात, परत तिथून वापस आणून सोडतात. हा खर्च जर म्हणलं तर आपण कमीत कमी तुम्हाला 20-25 हजार रुपये कुठेच गेले तर हा पूर्ण खर्च डिसेंट फाउंडेशन आणि आपले झुनझुनवाला सर शंकर I hospital यांच्या मार्फत केला जातो. तर माझं सर्वांना आवाहन आहे की आपण आपल्या पंचक्रोशीतून सगळे आलेले, तसेच आपल्या सावरगावात सोडून आणखी जे बाहेरचे आहेत, गिरवली असतील, आंबेगाव, हे ज्या एरियातील जेवढे लोक आपल्याकडे येतात, पारुंडेचे असतील, त्यांना सर्वांनी तुम्ही की आम्हाला प्रत्येकापर्यंत पोहोचता येणार नाही, तुम्हीच सर्वांनी ज्यांचे ऑपरेशन झाले किंवा ज्यांचे ऑपरेशन होणार आहे त्यांनी लोकांना सांगू शकता प्रत्येकांना की आपल्याकडे सावरगावला आपल्याकडे डोळे डॉक्टर येतात, त्यांनी आपल्या इथून सगळी तुम्ही जी तोंडी प्रचार आपल्याला करायचा, आपण कुठेही वेगळा प्रचार करत नाही. जो काही आहे तुमचे रिव्ह्यू, तुमचे ज्या चांगल्या गोष्टी आहेत ते लोकांना सांगा, लोकांना इथं आणा. आपण आपल्या त्यांच्या मार्फत मी मागच्या वेळेस तुम्हाला विनंती केली होती की आपली संख्या खूप आहे, आपल्या इथे येणारे बरेच लोक असतात, कमीत कमी माझा अंदाज तरी 50 तरी लोक तपासणी करून 20-30 लोक आज जवळपास 35 लोक आहेत, आणखी येतील, येतच आहेत. तर मला असं वाटतं की तुम्ही आणखी एक दिवस आपल्या सावरगावसाठी द्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा एकाच दिवशी जास्त लोड पडणार नाही आणि सर्व पेशंटना सुद्धा सुरळीत त्यांची सर्व सुविधा मिळतात.
तर या सर्व आपल्या डिसेंट फाउंडेशनचं मी आभार मानतो की त्यांनी आपल्या आमच्या सावरगाव आणि शिवनेरी आपल्या जुन्नर तालुक्यातील लोकांना ही सुविधा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे आभार आणि एवढे बोलून मी माझे मनोगत व्यक्त करतो.
डॉक्टर साहेब, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. यानंतर डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय जितेंद्र शेठ बिडवई ज्येष्ठांसाठी आपण कोणकोणते उपक्रम राबवतोय याबाबतही मार्गदर्शन करतील. आणि घाबरू नका, बिंदास ऑपरेशनसाठी डॉक्टर म्हणाले तर बिंदास जा.
डिसेंट फाउंडेशन पुणे आणि शंकरा I हॉस्पिटल पनवेल, त्याचबरोबर ग्रामपंचायत सावरगाव आणि प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आपण गेल्या 2 वर्षापासून जुन्नर तालुक्यामध्ये जी काय मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करतोय, त्याचप्रमाणे सावरगावमध्ये सुद्धा आपले गेल्या 2 वर्षापासून या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी शिबिर चालू आहे. आणि या शिबिरांच्या निमित्तानं मंचावर उपस्थित ज्यांनी मगाशी आपल्याला मार्गदर्शन केलं, अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं आणि जे मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाल्याच्या नंतर डिसेंट फाउंडेशनचे सचिव म्हणून काम करतात आणि या वयात सुद्धा समाजसेवेसाठी ज्यांनी आपलं आयुष्य समर्पित केलेलं आहे ते डॉक्टर FB Atar sir आमचे गुरुवर्य, त्याचबरोबर या प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी आदरणीय डॉक्टर साहिल नहानाळे, त्याचबरोबर आमचे दुसरे सहकारी मित्र आणि डिसेंट फाउंडेशनचे संचालक तथा वडोली खिरवडी गावचे सरपंच आणि शिवकार्य पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय अविनाश शेठ चव्हाण, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले शंकरा आय हॉस्पिटलचे आदरणीय डॉक्टर विजयजी बामणे सर, त्यांची सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व परिचारिका, आशा सेविका, या ठिकाणचा सर्व स्टाफ, त्याचबरोबर कचेरे सर आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहात. मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सरांनी खरं तर माहिती दिलेली आहे, गेल्या 2 वर्षापासून डिसेंट फाउंडेशन हे संपूर्ण तालुक्यामध्ये विविध प्रकारचे आरोग्य शिबिर असतील, नेत्र तपासणी शिबिर असेल किंवा वेगवेगळे उपक्रम असतील हे राबवत आहे. मी बाकीच्या उपक्रमांची आपल्याला या ठिकाणी माहिती देणार नाही, परंतु हा जो आपला नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आपण तालुक्यामध्ये घेतोय, तर आपलं सावरगाव असेल, जुन्नर असेल, मढ असेल, ओतूर असेल, आळेफाटा असेल, नारायणगाव असेल, अशा विविध भागामध्ये दर महिन्याला ही शिबिरं या ठिकाणी होतात. आतापर्यंत मला सांगायला आपल्याला आनंद वाटतो की 4000 लोकांच्या मोफत शस्त्रक्रिया आपण त्या ठिकाणी पूर्णपणे केलेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला एकही रुपयाचा खर्च येत नाही. तुमचं तपासणी असेल, प्रवास असेल, निवास असेल, राहणं असेल, त्या ठिकाणचं जेवण असेल, ऑपरेशन असेल किंवा तुम्हाला चष्मे, एक महिन्याची औषधं, हे सगळं पूर्णपणे मोफत दिलं जातं. आणि हे शंकरा I hospital आणि डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी पूर्णपणे मोफत ही सेवा खरं तर दिली जात आहे. आता सरांनी मगाशी आपल्याला आवाहन केले, आपल्या तालुक्यातल्या गोरगरीब लोकांचे किती पैसे वाचलेत, जवळपास 6 कोटी रुपये आपण खरं तर गोरगरिबांचे वाचवलेले आहेत. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की व्यासपीठावर बसलेली सगळी माणसं आपला वेळ, आपला अमूल्य वेळ देतात आणि समाजासाठी काम करतात. म्हणून माझी पण आपल्याला विनंती आहे, आपण सुद्धा हे सामाजिक काम करू शकता. ते कसं, तर आपल्या गावातील, आपल्या परिसरातील, आपल्या नातेवाईकातील या लोकांना आपण सांगा की डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून, शंकरा हॉस्पिटलच्या माध्यमातून डोळ्यांची, मोतीबिंदूची मोफत ऑपरेशन केली जातात. त्याचबरोबर जी तिरकी पाहणारी मुलं आहेत, तिरळेपणा ज्यांच्यामध्ये आहे, त्या मुलांचे ऑपरेशन सुद्धा आपण पूर्णपणे मोफत करतोय. मधी खामुंडी या गावातील खामुंडी गावातल्या एका आजींचा नवीन डोळ्याचं प्रत्यारोपण सुद्धा आपण केलेलं आहे. म्हणजे असे हे उपक्रम आपण राबवत असताना आपली सुद्धा जबाबदारी आहे. आपण पण आपल्या परिसरातल्या लोकांना सांगा आणि जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभाग घेऊन लोकांना त्याची मदत कशी होईल यासाठी आपण प्रयत्न करा, अशी आपल्याला नम्रतेची विनंती करत असताना सरांनी सांगितलं डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आपण अनेक उपक्रम राबवतोय. एक आधाराची काठी आजी आजोबांसाठी असेल, आरोग्य शिबिर असेल, महिलांसाठी ब्रेस्ट कॅन्सरची तपासणी असेल, त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांसाठी मदत असेल, असे अनेक उपक्रम आपण खरं तर राबवत आहोत. ते मी या ठिकाणी आपल्याला पुढच्या एका आरोग्य शिबिरांमध्ये सांगेल. आता वेळ खूप झालेला आहे, आपल्याला आता आरोग्य तपासणी या ठिकाणी सुरू होईल. माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळेजण एकाच गाडीत बसमध्ये जाणार आहे. बस आलेली आहे शंकरा हॉस्पिटलची बाहेर, त्या बसमध्ये आपल्याला सगळ्यांना एकाच वेळेस जायचंय, एकत्र जायचंय. त्यामुळं कुणी गडबड करायची नाही. या आजीने त्या आजीला म्हणायचं नाही, ती आजी माझ्या आज मागून आली. हा, इथं नंबर लावलेले आहेत आपण, प्रत्येकाचे नंबरवार या ठिकाणी तपासणी होईल. तपासणी झाल्याच्या नंतर आपण काही खाल्लं नसेल तर खाऊन पिऊन इथं 1-1.5 वाजता गाडी आपली सुटते, त्या वेळेत आपण तयारीत राहायचं, इकडे तिकडे जायचं नाही. आपल्या घरच्यांना, कुटुंबाला आपला नंबर नसेल, आपल्याकडे मोबाईल नंबर, तर आपल्या बरोबर जी आजी बाबा आजोबा असणार आहे त्यांचे नंबर आपण त्यांना द्यायचे, म्हणजे घरचे पण काळजी करणार नाहीत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर डिसेंट फाउंडेशनचे अनेक सामाजिक उपक्रम आम्ही नेहमीच घेत असतो, परंतु या सामाजिक उपक्रमांना प्रसिद्धी देण्याचं काम खरं तर आज 24 तासच्या माध्यमातून आज 24 तासचे प्रतिनिधी आमचे मित्र रामकृष्णजी भागवत हे या सामाजिक उपक्रमांना नेहमी प्रसिद्धी देत असतात. त्यांच्यासाठी सुद्धा आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आणि यानंतर आता आपली तपासणी सुरू होईल, त्या तपासणीचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे, कुणीही गडबड करायची नाही. जशी नावं पुकारली जातील केस पेपरनुसार त्या पद्धतीने आपण पुढे यायचंय आणि तपासणी करून घ्यायची. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आपल्याला या संस्थेचं नाव माहिती आहे का? कोणत्या संस्थेच्या माध्यमातून हे कॅम्प घेतले जातात? सगळ्यांनी एका सुरात त्या संस्थेचं नाव घ्यायचंय. Decent foundation, Decent foundation, Decent foundation. दुसरी एक संस्था आपल्याला या हॉस्पिटलला आपण जाणार आहे, त्या हॉस्पिटलचं नाव आपल्याला माहिती आहे का? ते नाव सुद्धा आपण आपल्याला लक्षात राहिलं पाहिजे, लोकांना आपल्याला सांगता आलं पाहिजे. त्या हॉस्पिटलचं नाव आहे Shankara eye hospital, Shankara eye hospital Panvel, Shankara eye hospital Panvel. लक्षात राहील? Decent foundation, Shankara eye hospital Panvel ही नावं आपण लक्षात ठेवा, म्हणजे आपण ज्यावेळेस दुसऱ्याला माहिती द्याल त्यावेळेस त्यांना सुद्धा त्याचा उपयोग होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.